महिला सबलीकरणासाठी प्रयत्न व्हावेत, उद्योजक मानसिंग खोराटे यांच्याकडे महिलांची मागणी. सावित्रीबाई सेवाभावी संस्थेच्या वतीने विनंतीपत्र. चंदगड विधानसभा मतदारसंघ हा शेतीप्रधान आहे. काजू व्यवसाय वगळता अन्य कोणताही व्यवसाय महिला सक्षमीकरण व सबलीकरण होण्यासाठी कोणताही व्यवसाय नाही. याबाबत आजरा तालुक्यातील व चंदगड विधानसभा मतदारसंघातील कोळित्रे जिल्हा परिषद मधील महिलांनी सावित्रीबाई सेवाभावी संस्थेच्या वतीने मागणी केली आहे. याबाबत उद्योजक श्री खोराटे यांनी योग्य मार्गदर्शन करत लवकरच आपण महिला सबलीकरण वेगवेगळ्या उद्योगाच्या माध्यमातून महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहाव्यात यासाठी नक्कीच प्रयत्नशील आहे, असे सांगण्यात आले आहे. सध्या चंदगड विधानसभेत मानसिंग खोराटे यांना वेगवेगळ्या समाजातून तसेच विविध संघटनेतून भरघोस असा प्रतिसाद व पाठिंबा मिळताना दिसून येत आहे. तसेच कामगार व शेतकरी संघटनेचा देखील आता खोराटे यांना पाठिंबा मिळत आहे. या सर्व बाबी लक्षात घेता निवडणुकीत खोराटे यांना यांचा नक्कीच फायदा होईल, यात काही शंका नाही.
मी राजकारणात उतरतोय, पण राजकारणासाठी उतरत नाही, मी समाजकारणासाठी उतरतोय. अं, कदाचित तुम्हाला हा असा नवखा वाटणारा पण एक वेगळा कॅन्डिडेट पहिल्यांदाच मिळत असेल. तुम्ही आमचं विजन काय आहे हे पूर्णतः जाणून घ्या. नक्कीच तुम्हाला गॅरंटी आहे की आमचं विजन पटेल आणि रस्ते आणि गटारीच्या पलीकडचं जाऊन राजकारण तुम्हाला आमच्याकडून केलेलं दिसेल.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव.